नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यात सध्या चार सूत्री पद्धतीने भात लागवड मोठ्या प्रमाणात चालू आहे. सध्या पाऊसही पोषक पडत असल्याने भात लागवडीला वेग आला आहे. कृषी विभागातील कृषी अधिकारीही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी गावोगावी बंधाऱ्यावर जाताना दिसत आहेत. साळुंब्रे गावात शेतकरी बाबुराव कोटकर यांच्या शेतात कृषी अधिकारी विकास गोसावी यांनी स्वतः भात लागवड करत मार्गदर्शन केले. इंद्रायणी वाणाच्या भाताची एकर क्षेत्रात चार सूत्री पद्धतीने लागवड केली. या पद्धतीमध्ये रोपे कमी लागत असून लावणीला वेळही कमी लागतो. उत्पादनात दुप्पट वाढ होऊन आर्थिक फायदा होतो. कृषी विभागाकडून बीज प्रक्रिया, गादी वाफा, रोपवाटिका, चारसूत्री लागवड, युरिया ब्रिकेट लावणे या मोहिमेद्वारे बांधावर जाऊन मार्गदर्शन केले जात आहे. पवन मावळ भागातील इंद्रायणी भात चवीला चांगला असल्याने मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड बाजारपेठेत ग्राहकांची मागणी जास्त असते.
मी ह्या वर्षी काय केलं आहे, इंद्रायणी बे बियाणं लावलेले आहे आणि ही चार सूत्री पद्धत केलेली आहे. आणि याच्यात आता मी नंतर सात आठ दिवसांनी गोळी टाकणार आहे. त्या गोळीमुळं मला जरा दुप्पट वाढ होते जरा उत्पन्नात. ते पावडर बीज प्रक्रिया करताना मी पावडर वगैरे टाकून हे इंद्रायणी ब- रोप तयार केले. मी हे बियाणं, हे रोपं साडेतीन एकरामध्ये लावलेले आहे आणि ते तीन वर्षापासून लावतो आहे मी आता. आणि दरवर्षी मला याच्यात थोडीशी उद उत्पन्नात वाढ मिळते थोडीशी. आणि हे असे ह्या पद्धतीने चार सूत्री पद्धतीने लावताना याच्यामध्ये रोपं कमी लागतात आणि लागवड लवकर उरकते, ह्यो एक फायदा आहे. आणि याच्यात मला दुप्पट वाढ मिळते. पांडुरंग वाघिरे, शिरगाव.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.